मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील हे 20 तारखेला अंतरवाली सराटीतून निघणार आहेत आणि 22 तारखेला मुंबईत येणार आहेत. मात्र याच एकूणच आंदोलनाच्या विरोधात RTI कार्यकर्ते हेमंत पाटील यांनी आज मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. नेमकं त्यांच्या काय यातनं याचिकेतनं मागण्या आहेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. माझ्यासोबत बोलण्यासाठी हेमंत पाटील जे आहेत. पाटील साहेब, काय सांगाल, नेमकी आपण ही याचिका का केलेली आहे? सर्वात मोठा हाच प्रश्न आहे.
अहो, 20 जानेवारीला महाराष्ट्राची राजधानी मुंबई या ठिकाणी जर 1.5 कोटी जर लोक आले तर ह्या मुंबईचं काय होऊ शकतं? पहा ना तुम्ही, जर 1-1.5 लाख लोकांचा शिवसेनेचा, भाजपचा किंवा काँग्रेसचा मोर्चा असतो त्यावेळेला आम्हाला मुंबईत येताना इतका त्रास होतो. जर आम्ही पनवेलपासून जर आलो तर आम्हाला मुंबई विटीला यायला 4 तास लागतात, 5 तास लागतात. मग जर माननीय मनोज जरांगे पाटलांनी जर आझाद मैदान ह्या ठिकाणी जर आंदोलन सुरू केलं तर यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि त्यातच OBC समाजाने सुद्धा आंदोलनाची परमिशन मागितलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये एक ती भर पडली असल्यामुळं लोकांच्यामध्ये, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम मनोज जरांगे पाटील करतायत. त्यामुळं मी माननीय पोलीस आयुक्त मुंबई, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान आणि महासंचालक पोलीस यांच्याकडे तक्रारी अर्ज 2 दिवसापूर्वी दिला होता, त्याची दखल न घेतल्यामुळे मी उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे.
पाटील साहेब, मात्र प्रश्न असा देखील होतो की फक्त जरांगे पाटीलच आपल्या याचिकामध्ये आहेत की OBCच्या आंदोलनाला देखील आपण याचिकेतनं विरोध केलेला आहे?
दोघांनी याच्यामध्ये मराठा समाज, याच्यामध्ये OBC संघटनेचे जे काय कार्यकर्ते नेते आहेत त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही तसं तक्रारी अर्ज म्हटलेला आहे.
मात्र आपलं अशी देखील मागणी होते की जरांगे पाटलांनी हा तिथेच त्यांच्या जिथे ते राहतात त्याच ठिकाणी राहून संघर्ष करावा किंवा आंदोलन करावा अशी.
अहो, माननीय मनोज जरांगे पाटलांना माझी विनंती आहे की आपण औरंगाबादला करा, नाही तर जालनामध्ये करा किंवा तुमच्या घरामध्ये ज्यावेळेला उपोषण केलं तिथं करा, पण मुंबईमध्ये करू नये ही विनंती माझी जरांगे पाटील साहेबांना असेल.
तुमची मराठा आरक्षणाला विरोध नाही आहे, फक्त मुंबईतल्या होणाऱ्या आंदोलनाला विरोध आहे का?
हां, माझा मराठा समाज, धनगर समाज, OBC समाज किंवा ब्राह्मण समाजाला आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा आमचा विरोध नाही, परंतु मुंबईमध्ये जे आंदोलन करतायत त्याला माझा विरोध आहे.
तर नक्कीच आपण पाहतोय की मुंबईत जे आंदोलन होईल त्यामुळे कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, सर्वसामान्यांना याचा त्रास होईल आणि मुंबई ही आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे या ठिकाणी आंदोलन न करता इतर ठिकाणं ही निवडावीत अशी मागणी ही पाटील यांनी केलेली आहे. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की माझा कुठल्याही आरक्षणाला विरोध नाही आहे, मात्र मुंबईतल्या आंदोलनाला फक्त विरोध असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह मी Suraj Sawant, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.